सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा लोकसभा निवडणुकीतील दुसऱ्या टप्प्याचे मतदान सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार असून निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. खामगाव विधानसभा मतदारसंघात एक लाख एक्कावन्न हजार सातशे सेहेचाळीस पुरुष व एक लाख पस्तीस हजार चारशे त्रेपन्न महिला, चार तृतीयपंथी असे एकूण दोन लाख सत्तावन्न हजार दो दोनशे तीन मतदान आहेत. तर खामगाव शहर ग्रामीण एकशे एकोणनव्वद, शेवगाव ग्रामीण त्रेपन्न असे एकूण तीनशे एकोणावीस मतदान केंद्र राहणार आहेत. यासाठी तीनशे एकोणसाठ केंद्र अध्यक्ष व पस्तीस राखीव असे एकूण तीनशे चौऱ्याण्णव केंद्र अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी महसूल डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी त्यांच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जे सव्वीस खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता जी आपली तयारी आहे ते मी थोडक्यात आपल्याला सांगतो आहे. त्यामध्ये आपल्याकडे मतदारसंख्या ही एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार दोनशे तीन एवढे एकूण मतदान मतदार आहेत. मतदान केंद्र तीनशे अठरा आहेत आणि एक सहाय्यकारी मतदान केंद्र एका ठिकाणी ऑक्झिलरी करून तीनशे एकोणवीस असे मतदान केंद्र होतात. यामध्ये खामगाव शहरामध्ये शहात्तर, ग्रामीणमध्ये एकशे एकोणनव्वद आणि शेगाव ग्रामीण एरिया जो आहे त्याच्यातले आपले फिफ्टी थ्री मतदान केंद्र आहे. विविध कामासाठी आपण सव्वीस नोडल अधिकारी आणि एकशे साठ कर्मचारी हे तयारीच्या याच्यामध्ये लावलेली आहे. तसंच ते सोडून आचारसंहितेच्यासाठी व्ही एस टी पथकं पाच, त्यामध्ये वीस कर्मचारी, व्हिडिओ वेविंग टीम तीन पथक नऊ कर्मचारी, फ्लाईंग स्क्वॅड नऊ पथक छत्तीस कर्मचारी, स्थिर सर्वेक्षण पथक सोळा कर्मचारी आहेत, पाच ठिकाणी ते लावले जातील, असे चौ चौसष्ट कर्मचारी त्यामध्ये काम करतात. निवडणुकीमध्ये तीनशे एकोणवीस मतदान केंद्राध्यक्ष व इतर मतदान अधिकारी नऊशे सत्तावन्न प्लस राखीव असे तीनशे पन्नास केंद्राध्यक्ष आणि एक हजार पन्नास इतर मतदान अधिकारी काम करतील. एकतीस क्षेत्रीय अधिकारी काम करतील, त्यामध्ये तीन राखीव असे टोटल चौतीस क्षेत्रीय अधिकारी काम करतील. एकतीस वैद्यकीय पथकं असतील. वैद्यकीय पथकांमध्ये आशा यांची आणि डॉक्टर्स पण असतील शक्य त्या ठिकाणी. बालसंगोपनासाठी अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मतदार सहाय्यता केंद्र तीनशे अठराही मतदान केंद्रावरती असेल, तीनशे अठरा मतदान केंद्रावरती बी एल ओ असतील, चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतील आणि दिव्यांग आणि वृद्ध यांच्या सोयीकरिता व्हॉलंटियर स्वयंसेवक हे प्रत्येक मतदान केंद्रावरती नियुक्त केले जातील. मतदान पथकाच्या चमूचं प्रशिक्षण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला कोलटकर स्मारक मंदिरा आणि केला हिंदी हायस्कूल इथे असणार आहे. स्ट्रॉंग रूम जे आहे ते जे व्ही मेहता नवयुग विद्यालय इथे आहे. बाजूला सरस्वती विद्या मंदिरच्या हॉलमध्ये ई व्ही एम सीलिंग होईल, त्याची तारीख आणि वेळ हे रँडमायझेशन नंतर कळवण्यात येईल. साहित्याचं वाटप आणि स्वीकार हे जे व्ही मेहता नवी विद्यालयाच्या ग्राउंडवरच होईल. वाहतूक आराखडा तयार केलेला आहे, ज्यामध्ये बस एकतीस बसेस, सतरा मिनी बसेस आणि जीप, टेम्पो या पद्धतीने संपूर्ण नियोजन झालेलं आहे.